मी माझं स्वतःचं दूध संकलन केंद्र चालू केलेलं आहे. आज माझे भैरवनाथ दूध संकलन केंद्र वाबळेवाडी याचे संकलन बाराशे लिटर आहे. सुरुवातीला एक गाय विकत घेतली. आज रोजी माझ्याकडे एकवीस गाई. नमस्ते, मी अरुण रामनाथ वाबळे, मुक्काम पोस्ट वाबळेवाडी, तालुका राहुरी.
नमस्कार, मी छाया अरुण वाबळे, रा मुक्काम पोस्ट वाबळेवाडी, तालुका राहुरी.
मी दोन हजार अठरापासून गाई व्यवसायात पडलो. सुरुवातीला एक गाय विकत घेतली, मग हळूहळू करता एक दोन तीन चार अशा करता करता आज रोजी माझ्याकडं एकवीस गाई, त्यात दुभत्या गाईची संख्या दहा आहे, गाभण असलेल्या गाईची संख्या पाच आहे आणि इतर बारीक काल लहान मोठ्या कालवडी आहे. आज माझ्या गोठ्यातील दूध आज रोजी दोनशे लिटर एवढे जाते आहे. दुग्ध व्यवसाय करीत असताना आमचा भाग डोंगरी असल्यामुळे इथं पाण्याची फार समस्या क कठीण होती. पण त्यातून एक शेततळ बनवून पावसाचं पाणी धरून उन्हाळ्यात त्या गाईंना पिण्यासाठी पाणी तयार केलं अगोदर. मग एक दोन चार गाया झाल्यानंतर मग मुला शिक शिक्षणात मुलांचे शिक्षण चालू होते, त्यासाठी पैशाची कमतरता होती. मग त्या गाईच्या याच्यावरच असंच थोडं थोडं दूध वाढवतच आज मुलांचे शिक्षण आपण त्याच याच्यावर करू राहिलो.
आमच्या गोट्यातील कामकाजाची सुरुवात पहाटे पाच वाजता उठतो. नंतर मला गाया बांधतात, मी पुढे गवनी झाडून वगैरे घेते आणि त्यानंतर सुका चारा टाकते. त्यानंतर त्यांना गाय प्यायला घेण्यासाठी मदत करते. त्यानंतर मग मी ओला चारा, मुरघास वगैरे टाकून देते. नंतर कांडे वगैरे टाकते.
दुधाचं सातत्य टिकवून ठेवण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे गाईला वेळेवर चारा पाणी करणे. चारा, ओला चारा, सुका चारा तुम्ही वेळेतच दिला पाहिजे, वेळेअभावी द्यायला नाही पाहिजे. तुमचा टायमिंग आठचा असताना तुम्ही नऊ दहाला चारा द्यायला लागले तर गाई दुधाचं सातत्य टिकणार नाही. तिला जी कांडी वापरताय, हिरा कांडी, हिंदुस्तान फीडची जी कांडी देता तुम्ही, ती सातत्याने लिटर मागं अडीचशे तीनशे ग्रॅम तुमचं काय माप असेल ती वेळेवर दिली पाहिजे, जेणेकरून त्या गाईचं दुधाचं सातत्य टिकून राहतं.
आमच्या सध्या सुका चारा, गव्हाचा गौंडा, सोयाबीनचा भुसा, कडब्याचा कुट्टी करून चारतो आम्ही. मक्याचा मुरघास आणि गिन्नी गवताची कुट्टी करून चार चारतो विकत.
पहिला आमचा गोठा गाई बंदिस्त होता, त्यामुळे गाईचं काय व्हायचं, चारा वगैरे त्यांना जागेवर द्यावा लागायचा, पाणी जागेवर द्यावं लागायचं, बादली ना हे करून त्या जास्त कष्ट होत होती. इतर जणांचं पाहून वगैरे बंधून त्याचा मुक्त गोठा केला. मुक्त गोठा केल्यामुळे गाई पोटभर पाणी प्यायला लागल्या, खाद्य चारा व्यवस्थित खायला लागल्या आणि कधी आजार वगैरे आला नाही बुवा, आजाराचा वगैरे तर काही हे कमी आलं, मग त्याच्यामुळे दुधाची वाढ दिसून आली, त्याच्यामुळे पैसे थोडेसे जास्त दिसायला लागले. मग गोठा थोडासा वाढून घेतला, ओपन गोठा, आणि गाईची संख्या हळूहळू करत वाढ वाढत वाढत जाऊन आज एकवीस गाई पोतर जाऊन ठेपलेलो आहे असं हे आले. त्यामुळे मुक्त गोठा ही चांगली संकल्पना आहे. मी माझ्या गोठ्यातील दुधाळ गायींना हिंदुस्तान फीडचे हिरा पशुखाद्य नियमित वापरतो.
मी जेव्हापासून हिंदुस्तान फीडचे पशुखाद्य वापरण्यास सुरुवात केली ते तेव्हापासून माझ्या असे लक्षात आले, गायीची प्रजनन क्षमता नियमित व्हायला लागली. दूध पण नियमित एका गाईमागं नक्की दोन तीन लिटरना वाढायला लागले, वा- वाढत सातत्य भेटायला लागले त्याच्यात. आणि गायीची तब्येत चांगली राहिली. तेव्हापासून माझ्या गाईला आज कुठल्याही प्रकारचा आजार नाही झाला. यामुळे गाईचं आरोग्य पण चांगलं राहिलं. मी जे ते पशुखाद्य लिटर मागे तीनशे ग्रॅम प्रत्येक दुधाळ गाईला देत असतो. माझा जो मुक्त गोठा आहे तो सव्वाशे बाय शंभरचा आहे. दुग्ध व्यवसाय करताना आपली मानसिकता सर्वात महत्त्वाची आहे. आम्ही आमच्या गोठ्यातील गाभण गाईला नवव्या महिन्यात हिंदुस्तान फीड वात्सल्य खाद्य वापरतो.
आम्ही वात्सल्य चालू केल्यापासून गाईची डिलिव्हरी नॉर्मल होते, जार व्यवस्थित पडतो आणि गाईची तब्येत पण व्यवस्थित राहते आणि दुधाला पण दोन तीन लिटरने वाढ वाढले. वर्षाला एक वेत देणार देणारी, प्रत्येक वेतात जास्त दूध देणारी व कधीही आजारी न पडणारी कामधेनू आपण आपल्या गोठ्यात सहजपणे तयार करू शकतो.
ज्यावेळेस मी संकलन केंद्र चालू केलं त्यावेळेस माझं शंभर लिटर दूध होत होतं. तर त्यानंतर मी माझी स्वतःची गाडी घेतली. गाडी घेऊन शेजारच्या पाजारच्या गावातून असं शेजार दूध उत्पादक गोळा करून वाढ वाढू लागलो. एक एक करता वाढता वाढता आज माझं बाराशे लिटर पर्यंत दूध जाऊन पोहोचलेलो आहे. हे दूध संकलन करत असताना मी दोन हजार अठरा ते दोन हजार तेवीस हे पोतर खाजगी संस्थेचं संकलन करत होतो. जानेवारी दोन हजार चोवीस पासून मी माझं स्वतःचं दूध संकलन केंद्र चालू केलेलं आहे. भैरवनाथ दूध संकलन केंद्र वाबळेवाडी असं माझ्या डेअरीचं नाव नवीन दिलेलं आहे. आज माझे भैरवनाथ दूध संकलन केंद्र वाबळेवाडी याचे संकलन बाराशे लिटर आहे. आमच्या डेअरीचे संकलित झालेले दूध आम्ही शेजारच्या तालुक्यात खाजगी संस्थेला पुरवठा करीत आहोत. आमचे संकलन हे सकाळी सहा वाजल्यापासून चालू होते. सहा वाजता चालू झाल्यानंतर आम्ही गाडीतच मशीन वगैरे सगळे, काटा मशीन वगैरे सगळं फिट केलेले आहे. दोन हजार अठराच्या आधी आमच्या पूर्ण गावात, वाबळेवाडी गावात हा दुग्ध व्यवसाय नाही म्हटलं तरी चालन, पुढं फार अल्प प्रमाणात होता. चार ते पाच वर्षापासून दुग्ध व्यवसाय चांगल्या रीतीला चालू झालेला आहे. आणि माझ्या डेअरीला का ना दोन चार दोन डेअरींचे आणखीन कॉम्पिटिशन आहे, परंतु मी शंभर शंभर लिटरवरून आज बाराशे लिटरपर्यंत दूध संकलन करू राहिलोय. तर त्याचा मला सार्थ अभिमान आहे. आता बाराशे लिटर दूध आहे, पण माझी अशी भविष्यात इच्छा आहे का स्वतःचं कूलर टाकावा, दोन अडीच हजार लिटर दूध झालं पाहिजे बुवा, अशा माझ्या भविष्यातल्या चांगल्या म्हणजे अपेक्षा आहे आणि ते मी पूर्ण करणारच याची खात्री पण आहे आणि करणारच असं हे आत्मविश्वास आहे. जे नवीन मुलं आहे त्यांना जर नवीन डेअरी व्यवसायात जर उतरायचं असलं तर त्यांनी फार कमी दुधापासून जरी सुरुवात केली तरी काय हरकत नाही. माणसाने कायम सातत्य वगैरे जपून सातत्य ठेवलं, वेळोवेळी लोकांच्या वगैरे भेटी घेतल्या तर दूध शंभर टक्के वाढतंय. हा माझा स्वतःचा अनुभव आहे. त्यामुळे तुम्हाला मी सल्ला देऊ इच्छितो, ते शंभर दोनशे लिटरपासून जरी सुरुवात केली तरी उतरायला काही हरकत नाही असं माझं मत आहे.